सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजही सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात सध्या झालेली आहे. तर कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वात प्रथम जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायला भेटत जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 75 क्विंटलची. कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये, तर सर्वसाधारण दर 8000 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1161 क्विंटलची. कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 8300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7900 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक 2900 क्विंटलची. कमीत कमी दर 7750 रुपये, जास्तीत जास्त दर 8275 रुपये, तर सर्वसाधारण दर 8100 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 1098 क्विंटलची. कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8160 रुपये, तर सर्वसाधारण दर 8070 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 7950 रुपये, जास्तीत जास्त दर 8150 रुपये, तर सर्वसाधारण दर 8050 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 526 क्विंटलची. कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 8180 रुपये, तर सर्वसाधारण दर 8000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.